जब तक रहेगा समोसे में आलू, तेरा रहूंगा ओ मैं विशाल.
भैया, रील्स तर किती भारी भारी राहते बाई. काय बाईला लाज आहे बाई, खुशाल नवरा कडून स्वयंपाक करून घेती. अशा बाई मी नाही पाहिलं बाई आजपर्यंत कुठं. अशी कुठं बाई असते काय?
हम्म. लोकांकडे एक बोट दाखवायचं आणि स्वतःकडे तीन बोट.
हा, काय म्हणले?
हा, काय नाही, कडे घासतो ना.
हा, घासा नीट घासा, काल जरा तशीच खरकटी होती.
बर बर.
काम करायचं नको तिथं, बोलायचं लय चालत तोंड. बाई हा तू किती बुट्टा बाबा आहे, किती व्हायरल झाले हा तो. लाईक बिक पण चांगले आले, व्ह्यूजही चांगले आले. मी आता असं करते, बाई मानोरा पण बुट्टाच आहे. हा, मी आता असं करते, त्याला ना सांगते व्हिडिओ बनवायला, मस्त व्हिडिओ व्हिडिओ बनवते.
पाणी दे ना.
मी देऊ का पाणी?
घेतो.
मस्त व्हिडिओ व्हिडिओ <laughs> बनवते आणि आता असंच करते. नवरा बुट्टा आहे, त्याचा फायदा तर झाला पाहिजे ना काही. नुसता नवरा होऊन काय कामाचं. हो राहू द्या, नाही होत ना. मी काय म्हणते आता ऐका, इकडे जरा, इकडे अशी या.
हा, काय करायचं आता?
मी आता ना तुमच्या ना व्हिडिओ बनवते. या.
आता हे काय नवीन नाटक?
नाटक नाही, नवीन नाही, आणि ती पहिलंच. या जरा, रोज मी येते बनवून बनवून मला आता कंटाळा आलाय. तुम्ही पण या माझ्यासोबत, तुमचे व्हिडिओ बनवते.
आ बाबा, तूच बनवणार रात्र दिवस, मला कशाला सांगती?
मी अशी फेमस नाही ना होत, तुम्ही असले बरोबर फेमस होईन. या.
आता एवढी गोडी गोमटी, चांगलं नाक आहे, डोळे चांगले, दिसायला चांगले, सर का मग व्हायरल व्हायला?
मी नाही होत फेमस तिथं, मी मस्त भारी दिसते, नाही असं काही नाही, पण मग मी नाही ना व्हायरल होत. तुम्ही कसे बुट्टे ईदभर लोक लके पटकन उचली तर लोक. या लवकर काढावर, मी तुम्हाला गाणं बनवते, डान्स करून दाखवा. या या या, मी सांगते काय करायचं, लय अवघड नाही.
ते मला येत नाही ना.
या. हा इकडून वाहत्या का? बरं बरं. हा ते ऋतिक रोशनचं नाही का असंच असं, त्याच्यावर डान्स करा. आवरा, मी व्हिडिओ व्हिडिओ बनवते. आवरा आवरा, नाचा नाचा ना मग.
हम्म. ते लागलं नाही ना गाणं.
लाग नाही ते असंच गाणं राहते. आवरा ला नाचा, नंतर गाणं लावीन मी.
हम्म.
हा नाचा आवरा. हे असं असं काय असं कुठं गाणं राहतंय?
हा, मग कसं?
तुम्हाला काही गाणं येईना, जाऊ द्या बरं, डान्स तर नाही येत तुम्हाला. मग आता डायलॉग म्हणा, अमिताभ बच्चनचं नाही का, ते नाही का ते हम अमीर हो तो क्या हुआ, असं काहीतरी एक डायलॉग बघा, ते पिक्चर पिक्चर मधला, तेवढा म्हणा म्हणा.
हम्म. आता हे सगळं तू बघते टीव्हीवर, मी कुठं बघतोय?
तुम्ही आवरा, केला व्हिडिओ चालू, आवरा.
हम्म.
हा
हम अमीर नहीं हुए तो क्या हुए?
हे कोणता आवाज, किती घोगरा आवाज काढते बरं.
मग
चांगलं करतो का नाही, चांगलं करतो का नाही तर झाडू घे ना, डोक्यातच घालीन आता.
I, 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 बाबा, पाया पडतो.
थांबा तुमचं, थांबा, आपण मस्त पैसे कमवू ना, कळत नाही बाई या बाबाला तर.
ए, ए, थांब, ए, पाया पडतो. मारू नको.
आवरा नाचा आता, केलाय चालू व्हिडिओ.
ए अरे मला जमाना ना बाबा ये. तू काय कर, मला चार काम जास्त सांग. धुणे भांडे सांग, भांडे सांग, झाडून घ्यायचे सांग, भाकरी करायचे सांग, रानातले काम सांग, पण हे काम काय सांगू नको मला.
कसं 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 थांबा, पळाते कुठं पळाते कुठं तुम्ही? थांब, मला पाहू द्यायचे. घरात पळते, घरात थांब, घरात कुठं पळत, घरात पळत, थांब, तिकडे पळते भाई. थांबा तुम्ही, मला पाहू दे तुमच्या. थांब थांब तुमच्याकडे, थांब. हे बाबांनी परत नको नको आणली. व्हिडिओ काढी ना. थांब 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 थांब, कुठं पळते?
ए, अरे,
थांबा थांबा.
अ, अरे अरे काय
अरे,
हा
झालं काय? अरे अरे काय झालं शालू?
ए.
हो सरपंच, हे बघा, याला काय सांगा जरा.
हा
अहो सरपंच काय सांगू तुम्हाला, अहो घरातलं तिला म्हणलं मला चार काम जास्त सांग म्हणलं, भांडे करतो धुणं धुतो, पण ती काय नवीन तिच्या डोक्यात खूप भरलंय, मग ती नाचा डान्स करा असं करा तस करा, मला येत नाही, काय करू मी आता?
हा हा हा, काय शालू बाई, हा?
ये बघा,
त्याला कुठं नाचाय पिचायला सांगतात का? हाय काय मॅटर काय आहे?
इकडे बघा, ये ना इन्स्टावर असे रील बिल चांगलं लय व्हायरल होत्या अहो, लय पैसा भेटतो.
हा हम्म बघू.
फेसबुक वर पण लय व्ह्यूज गेले ना, लय पैसे भेटत.
हा
मग बघा बरं, तर आमची परिस्थिती कशी हो, त्याच्यामुळे मी म्हणलं मी काय आपलं चल लय पैसा कमवू, मस्त करू व्हिडिओ बिडिओ बना.
हा बराबर तर बोलायला लागली. हा
त्याला एक डायलॉग सुद्धा बोलता येईना.
ए खळगुट्या, अरे काय खोटे रे तिचं? हा अरे पैसे फिशे मिळते ना, अरे लागतंय काय त्याला? हा
मग काय?
आपण मला येत नाही ना.
अरे तुला येत नाही म्हणून काय झालं?
हा
मी शिकवतो तुला. इथं असं उभा टाक.
हा
हा शालू, तू अशी पुढे ये.
हा हा
या बघ, हे असं, या बघ आता इकडं तू एक काम कर, शूट कर. हा हे हा हे घे, कर शूट असं इकडून कर.
हा बर
हा बघा, लक्षात ठेव.
हा
हा हा बघ, आता मी असं आलो आलो, वाजलं संगीत.
हा.
जब तक रहेगा समोसे में आलू तेरा रहूंगा ओ मेरी शालू, तेरा रहूंगा ओ मेरी शालू, जब तक रहेगा समोसे में आलू तेरा रहूंगा ओ मेरी शालू.
बाई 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 सरपंच,
अरे हे तर काहीच नाही, दुसरं दुसरं हे बघ. जाओ पहले उसको खिचखिलाओ जिसने मेरे हाथ पे ये लिखा है, शालू मेरी जान है. मग काय लागतंय जरा मग.
बाई सरपंच राव, मी तर फिदाच झाले हो.
हम्म
एवढं भारी कुठं होता एवढा दिवस तुम्ही.
आपलं आहेच सरपंच आहे.
बरं मी काय म्हणते मग, आपण दोघं मिळून आता पार्टनर बघू आणि आपण दोघं मिळून चॅनल ओपन करू, लय व्हायरल हो आपण.
हम्म हा ऐ शालूबाई, तसलं काही करू नको.
का
उगा आपल्या अंगामध्ये हाय म्हणून करून दाखिलं फक्त. अरे सरपंच आहे मी.
अहो हा, पण मग तरी तुम्ही लय भारी ऍक्टिंग करता. यांना काय, यांना मरून तिकडं. मी काय करीन, मस्त असे व्हिडिओ व्हिडिओ काढीत जाईन, तुम्ही पण माझ्या काढा, मी पण तुमच्या काढीत जाईन. ऍक्शन बिक्शन करायचं मस्त, आपण दोघंही व्हायरल होऊ.
अगं येडी पिढी, ऐ बाई, अगं येडी पिढी झाली काय तू? आपण मला जमणार नाही ना शालूबाई, असं कसं जमन? अहो सरपंच आहे मी, उद्या आमदार व्हायचंय मला. मग
व्हायरल व्हायचंय ना तुम्हाला
अहो व्हायरल झालं तर तिकडे मुख्यमंत्र्याकडे जाईन ना, तिकीट मिळणार नाही मला आमदारकीचं पुन्हा.
सरपंच, तुम्हाला व्हिडिओ बनावाच लागन.
हे बघा, तुम्ही आपल्याला हे काय काम सांगू नका बघा. हा अरे ते उद्या झालं तर सगळं माझा राजकारणाचा सत्यानाश करता काय तुम्ही? अरे बाबा, अरे तू अगं पण.
सरपंच सरपंच.
अरे.